हा बोल रे. दोन लाख रुपये कशाला पाहिजे? ॲडमिट झालाय का? Kidney stone? अरे बापरे. मग दोन लाख कशाला? तुझी ऑफिसची पॉलिसी असेल ना health insurance ची, ती वापर. अच्छा, ती वापरली तू ऑलरेडी? कधी? अरे हां, तुझ्या वडिलांचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा ना. मग आता हां ते सगळं कवर संपून गेलं. अरे बापरे. अं, ठीक आहे, मी बघतो, माझ्याकडे जेवढे असतील तेवढे पाठवतो. हां, माझ्या मित्राचा फोन होता, त्याला किडनी स्टोन झाला आहे आणि त्याला दोन लाख रुपये बिल आलं आहे. आणि प्रॉब्लेम असा आहे की त्याच्या ऑफिसचा health insurance आहे, पण तो ऑलरेडी त्यांना त्याच्या वडिलांच्या सर्जरीसाठी मागच्या वर्षी यूज केला, ज्याच्यामुळं त्याचे तीन लाखाचं जे कवर होतं ऑफिसचं ते संपून गेलं आहे. मग आता जे राहिलेलं ह्याचा जो खर्च आहे तो सगळा त्याला एक स्वतःच्या पैशाने करायला लागणार आहे. ह्याच्यासाठी मला नेहमी वाटतं की आपला ऑफिसचा इन्शुरन्स आहे ते ठीक आहे, आपला स्वतःचा पण एक health insurance असला पाहिजे. त्यामुळंच मी मागच्या वर्षी माझ्या फॅमिलीसाठी एक सेपरेट health insurance घेतला. आता हा health insurance मला फक्त वीस हजार रुपये भरून चाळीस लाखाचं कवर देतो. म्हणजे चाळीस लाखापर्यंत कोणतं पण मला बिल आलं हॉस्पिटलचं तर ते सगळं bill health insurance company pay करणार. म्हणजे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. किती पण काही पण झालं, देव न करो असं कधी काही हो पण झालं तर तुम्हाला त्याचं टेन्शन नाही. तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट विकायची गरज नाही, तुमच्या सेव्हिंग्समधला पैसा तुम्हाला खर्च करायची गरज नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कोणतं मेंटल टेन्शन नाही. तर हेच गोष्ट ती मी तुम्हाला आज सांगणार आहे की मी ती का घेतली, ती कोणती आहे, ती घेण्यामागचं कारण काय होतं आणि ती मी कशी घेतली, ह्या सगळ्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही पण health insurance घ्याल आणि तुम्हाला पण तुमच्या हेल्थ रिलेटेडचं सगळं टेन्शन निघून जाईल. बरं, जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी सबस्क्रिप्शन तर फ्री आहे, पण तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळं मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुम्हाला अशा चार नवीन गोष्टी शिकवण्यासाठी. अजून तुमचा टाईम न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे मी सेपरेट health insurance पॉलिसी का घेतली, त्याच्या मागं तीन कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मला कंपनीचा health insurance मिळतो, जो माझ्या कंपनीमध्ये काम करतो तिथं मला मिळतो. पण प्रॉब्लेम त्याचा हा आहे की जर का इन केस मी कंपनी सोडली तर तो health insurance मी माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही आणि जरी घेऊन गेलो तरी त्याचे बेनिफिट सेम राहत नाहीत. तो पहिला प्रॉब्लेम. दुसरी गोष्ट म्हणजे जो मला कंपनीकडून health insurance मिळतो त्याचं कवर खूप कमी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मला पाच लाखापर्यंतच कवर आहे. म्हणजे पाच लाखापर्यंतचे जे पण माझे हेल्थ इन्शुरन्सच्या रिलेटेडचे सगळे कवर असतील, म्हणजे काही पण हॉस्पिटलचं बिल असेल तर ते कंपनीच्या हेल्थ इन्शुरन्समधनं कवर होणार. पण देव न करो जर का पाच लाखाच्या वरती कधी बिल गेलं तर त्याच्यासाठी मला माझे सेव्हिंग्ज विकून, माझे इन्व्हेस्टमेंट्स विकून ते सगळं बिल पे करावं लागू शकतं. त्याच्यासाठी मी सेपरेट health insurance घेणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची, मेडिकल इन्फ्लेशन वाढतं आहे. ह्याचा अर्थ काय होतो, म्हणजे जे हॉस्पिटलमधले जे खर्च असतात ते वर्षानुवर्ष वाढत चाललेत आणि ते किती पर्सेंटने वाढत आहेत तर चौदा ते पंधरा पर्सेंटने वाढत आहेत.
म्हणजे समजा तुम्हाला एखादी जर का सर्जरी आज करायची असेल आणि तिचा खर्च जर का एक लाख येत असेल, तर पुढच्या वर्षी त्याच सर्जरीचा खर्च तुम्हाला एक लाख पंधरा हजार रुपये येणार, त्याच्या पुढच्या वर्षी अजून जास्त येणार. हे होत चाललं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला जो कंपनीचा health insurance मिळतो तो सफिशियंट नाही आहे, आपल्याला सेपरेट एक health insurance पॉलिसी घेणं गरजेचं आहे. तर आता मी कोणती health insurance पॉलिसी घेतली ते तुम्हाला सांगतो. ह्या health insurance पॉलिसीमध्ये मला फक्त वर्षाला वीस हजार रुपयाचा प्रीमियम भरायचा आहे. म्हणजे वीस हजार रुपये मला त्या health insurance कंपनीला द्यायचे आहेत आणि त्याच्या बदल्यामध्ये मला ते चाळीस लाखापर्यंत कवर देत आहेत. Can you imagine? म्हणजे मी फक्त त्यांना वीस हजार रुपये देणार आणि माझ्या फॅमिलीला काहीही झालं तर ते चाळीस लाखापर्यंत कवर सगळं ते पे करणार. बेस्ट ऑप्शन आहे ना? म्हणजे तुमच्या डोक्यावरचं सगळं ओझं कमी होऊन जातं की मला ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेण्याची गरज नाही, पुढे जाऊन असं काही झालं तर मी एवढे पैसे आणणार कुठून. त्याच्यासाठी तुम्हाला हा health insurance घेणं खूप जास्त गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, आता मी जी health insurance पॉलिसी घेतली तिचं नाव आहे H D F C Ergo Optima Secure. नाव थोडंसं किचकट आहे पण पॉलिसी एकदम बेस्ट आहे. कारण की ही पॉलिसी घेण्याच्या आधी मी जेवढ्या पण सगळ्या पॉलिसी आहेत, जेवढ्या पण ह्या मार्केटमध्ये पॉलिसी आहेत, सगळ्यांचा अभ्यास केला होता. मग तुमची एस बी आय असेल, तुमची I C I C आयची असेल, तुमची I D B आयची असेल, तुमची अजून कोणती आपलं जे जीवन विमा जे असतो ते काय नाव त्याचं, एल आय सीची असेल, ह्या सगळ्या चेक केल्या होत्या. मग हीच का घेतली? ह्याचा प्रायमरी खूप मोठं रिझन आहे, कारण की एकतर ब्रँड आहे एच डी एफ सी, त्यांच्याकडे खूप सारे ॲट्स ॲसेट आहेत. म्हणजे इन केस जर का कंपनी परत बुडली तर ते त्यातून पैसे परत जनरेट करून तुमचे पैसे भरू शकतात. दुसरी गोष्ट ज्याला म्हणतात की क्लेम सेटलमेंट रेशिओ. आता हे काय असतं? क्लेम सेटलमेंट रेशिओ म्हणजे समजा शंभर जणांनी जर का अप्लाय केलं की माझं बिल पे करा, तर त्यातल्या किती जणांचं ते बिल पे करतात. मग आता ह्याच्यासाठी समजा एल आय सी पॉलिसीवाल्यांकडे जर का गेले, शंभरमधल्या जणांना समजा त्यांनी पंच्याण्णव जणांचे केले. जर का एस बी आयकडे गेले तर शंभर जणांमधले जर का त्यांनी सत्त्याण्णव जणांचे केले. पण एच डी एफ सीचा जो क्लेम सेटलमेंट रेशिओ आहे तो खूप जास्त आहे, म्हणजे त्यांचा जवळजवळ नव्याण्णवपर्यंतचा आहे. ह्याचा अर्थ असा होतो की जर का तुम्ही अप्लाय केलं की माझं बिल तुम्ही पे करा, तर त्याचा नव्याण्णव टक्के चान्स आहे की तुमचं बिल पे होऊनच जाईल. अजून एक कारण हेच health insurance घेण्यामागचं ते म्हणजे की ह्याच्यामध्ये जे तुमचे प्री एक्झिस्टिंग डिसिजेस आहेत ते लवकरात लवकर कव्हर होतात. आता प्री एक्झिस्टिंग डिसिजेस म्हणजे काय? समजा जो माझा मित्र होता त्याला आता किडनी स्टोन झाला आहे आणि त्याला आता कळालं की आपली एक सेपरेट health insurance पॉलिसी पण पाहिजे होती. त्यासाठी त्यानं जर का health insurance पॉलिसी घ्यायला गेला बाजार, त्याच्यासाठी जर का तो बाहेरून health insurance पॉलिसी घ्यायला गेला तर त्याला दोन वर्षापर्यंत थांबायला लागेल. दोन वर्षानंतर तो किडनी स्टोनच्या रिलेटेडचे कोणते पण ऑपरेशन परत करू शकतो, पण त्याच्या आधी नाही. ती गोष्ट ह्या health insurance पॉलिसीमध्ये चांगली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रूम रेंट काही लिमिट नाही. म्हणजे रूम रेंट म्हणजे काय, तुम्ही राहता त्या घराचं नाही, ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाता प्रत्येक रूमचं एक लिमिट असतं. I C यूमध्ये पाच हजार रुपये दर दिवसाला तुम्हाला भरायला लागतात. जर का अजून क्रिटिकल गोष्ट असेल तर त्यासाठी तुम्हाला दहा हजार भरायला लागतात.
जनरल वॉर्डमध्ये असाल तर तुम्हाला दोन हजार भरायला लागतात. अशा वेगवेगळ्या टाईपच्या रूम असतात. त्याच्यासाठी प्रत्येक health insurance पॉलिसी जी तुम्हाला ऑफिसमधून मिळते त्याच्यामध्ये एक लिमिट असतं की तुम्ही पाच हजारापर्यंतचीच रूम घेऊ शकता. तसे या पॉलिसीमध्ये काही लिमिट नाही आहे, तुम्ही किती पण महागापर्यंतची रूम घेऊ शकता. असे बरेचसे ऑप्शन्स आहेत ज्याच्यामुळे ही पॉलिसी मी सिलेक्ट केली. आता तुम्हाला मी वन बाय वन ज्या आठ गोष्टी मला खूप जास्त आवडल्या पॉलिसीबद्दलच्या आणि ज्यामुळं मी ही पॉलिसी घेतली ते तुम्हाला सांगतो. ते सगळे आठ पॉईंट मी तुम्हाला सांगतो. आता पहिली बेनिफिट, आता पहिला फायदा म्हणजे काय की मी वीस हजार रुपये भरतोय, माझं बेस कव्हर जे आहे ते दहा लाख रुपये आहे, ठीक आहे. पण माझा पहिल्या दिवसापासूनच डबल त्याचं कव्हर मिळायला सुरू होतं. म्हणजे माझं बेस कव्हर जरी दहा हजार आहे, सॉरी दहा लाख आहे, पण मला पहिल्या दिवसापासून वीस लाखाचं कव्हर मिळतं. म्हणजे मी वीस हजार रुपये भरणार आणि मला वीस लाख रुपये पहिल्या दिवसापासून मिळणार. तुम्ही म्हणाल गणेश तू तर म्हणला होता चाळीस लाख रुपये, ते कुठून? ते पण मी तुम्हाला पुढे सांगतो. त्याला म्हणतात प्लस बेनिफिट. आता प्लस बेनिफिट म्हणजे काय? आता मी जे तुम्हाला चाळीस लाख सांगितलं होतं ते कसं काय सांगतो. आता पहिल्या वर्षी मला फक्त वीस लाखापर्यंतच कव्हर मिळालं. पुढच्या वर्षी ते वीस लाखाच्या वरती अजून पन्नास टक्के ॲड होतात, म्हणजे मला वीस लाखाच्या वरती अजून दहा लाख ॲड होऊन मला तीस लाखाचं कव्हर मिळतं. आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे माझ्या तिसऱ्या वर्षी पॉलिसी घेतल्यापासून मला त्या वीस लाखाचे डायरेक्टली चाळीस लाख होऊन जातात. म्हणजे मी जेव्हा ह्या पॉलिसीच्या तिसऱ्या वर्षी असेल तेव्हा माझं हे दहा लाखाचं कव्हर चाळीस लाख झालेलं असतं. आणि हा कोणताही स्कॅम नाही आहे, हे पॉलिसीचे डॉक्युमेंट तुम्ही वाचू शकता आणि हे रिअल आहे. हे अशी काही मार्केटिंग स्कीम नाही आहे किंवा काही ह्यात फ्रॉड नाही आहे, कारण की हे मी घेतलं आहे, तुम्ही माझ्यावरती ट्रस्ट ठेवू शकता. आणि माझ्यावरती जरी ट्रस्ट नसेल तर तुम्ही ते पॉलिसीचं डॉक्युमेंट वाचू शकता. आता तिसरा पॉईंट जो मला ह्या पॉलिसीचा खूप जास्त आवडला ते म्हणजे अनलिमिटेड रिस्टोरेशन. आता याचा अर्थ काय होतो? अनलिमिटेड रिस्टोरेशन म्हणजे समजा आता हा जो माझा मित्र होता त्याचं तीन लाखाचं कव्हर होतं, ते संपलं की संपलं. पण या पॉलिसीमध्ये जी मी घेतलेली आहे H D F C Ergo Optima Secure, ह्याच्यामध्ये समजा मी जर का ते वीस लाखाचं पहिल्या वर्षाचं माझं जे कव्हर आहे ते जर का संपलं तर ते मला परत फिल करून मिळतं सेम वर्षामध्ये. म्हणजे इन केस मला जर का वीस लाखचे वीस लाख सगळे यूज करायला लागले तर कंपनी मला परत वीस लाखचं कव्हर अजून देणार आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट. आता चौथी गोष्ट जी ह्या पॉलिसीची मला खूप जास्त आवडली ती म्हणजे प्रोटेक्ट बेनिफिट्स. आता याचा अर्थ काय होतो? आता जी तुमची कंपनीची जी पॉलिसी असते त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी कव्हर नाही होत. म्हणजे तुम्ही समजा ऑपरेशनला गेलाय तर तिथं डॉक्टर जे नॉन कन्झ्युमेबल आयटम्स असतात, म्हणजे समजा तुमचा ग्लोव्ज झाले जे डॉक्टर हातामध्ये घालतात, नंतर जे कॉटन असतं म्हणजे जो कापूस असतो, जे सलाईन असतात, जे इंजेक्शन असतात, ज्या सुया असतात, परत जे सॅनिटायझर असतात, परत डॉक्टर जे कपडे घालतात वरनं ॲप्रन ते असतं, ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्याचं बिल तुमची कंपनीची पॉलिसी पे नाही करत. म्हणजे समजा जर का तुमचं बिल एक लाख रुपये आलं आहे आणि हे जे नॉन कन्झ्युमेबल आयटम्स आहेत ह्यांचं जर का बिल त्यामध्ये दहा हजार रुपये असेल तर हे दहा हजार रुपये तुम्हाला तुमच्या पॉकेटमधून द्यायला लागतात. हे health insurance पॉलिसी कव्हर नसते करत. पण ही जी पॉलिसी आहे एच डी एफ सीची, ह्याच्यामध्ये ते सगळे नॉन कन्झ्युमेबल जे आयटम्स आहेत त्याचंसुद्धा बिल कवर केलं जातं. म्हणजे तुम्ही आतमध्ये गेल्यापासून बाहेर येऊपर्यंत प्रत्येक गोष्टीचं बिल हे कंपनी पे करते. सॉरी, मी नॉन कन्झ्युमेबल म्हणालो, ते कन्झ्युमेबल आयटम्स असतात. आता पाचवी गोष्ट जी मला खूप जास्त या पॉलिसीची आवडली ती म्हणजे अनलिमिटेड रूम रेंट, जे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. म्हणजे तुम्ही किती पण महागाची रूम I C यूची असो किंवा नॉन I C यूची असो किंवा कोणती डिलक्स रूम असो, अल्ट्रा डिलक्स रूम असो, स्वीट असो, कोणतीही रूम घेऊ शकता, त्याच्यावरती काही लिमिट नाही. जी कंपनीची पॉलिसी असते त्याच्यामध्ये तुम्हाला पाच हजारचं लिमिट असतं नॉर्मल रूमसाठी आणि I C यूसाठी तुम्हाला दहा हजारचं लिमिट असतं. त्याच्यापेक्षा महागातली तुम्ही घेऊ शकत नाही आणि जर का महागातली घेतली तर तुम्हाला त्याच्यावरचे जेवढे पैसे बिलमध्ये होतात तेवढे तुम्हाला भरावे लागतात. तर मी घेतलेल्या पॉलिसीमध्ये अनलिमिटेड रूम रेंट आहे, म्हणजे तुम्ही कितीही महागाची रूम घेऊ शकता आणि तिथं तुम्ही तुमचे इलाज करून घेऊ शकता. आता सहावा पॉईंट जो मला खूप जास्त आवडला, तुम्ही म्हणाल काय गणेश प्रत्येक पॉईंट तुला आवडला आहे, खरंच मला आवडले म्हणून मी ही पॉलिसी घेतली. तो पॉईंट आहे प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन. आता याचा अर्थ काय होतो, म्हणजे बऱ्याचशा अशा टेस्ट असतात जे तुम्हाला ॲडमिट होण्याच्या आधी करायला लागतात. म्हणजे समजा तुम्हाला काहीतरी एम आर आय करायचं आहे, तुमच्या ब्लड टेस्ट करायच्यात, परत तुमची सोनोग्राफी करायची, तुमचा या काही परत सी टी स्कॅन असेल, काहीही असेल, किंवा एक्सरे काढायचा, ह्या सगळ्या गोष्टी हे तुमच्या हॉस्पिटलायझेशन होण्याच्या आधी म्हणजे तुम्हाला ॲडमिट होण्याच्या आधी तुम्हाला करावे लागतात. आणि ह्याचे पण बरेचसे खर्च असतात, कारण की ह्या सगळ्या ज्या टेस्ट आहेत ह्याचा पण खूप जास्त पन्नास साठ हजार रुपयापर्यंत खर्च जाऊ शकतो. डिपेंड करतं की तुम्हाला कोणती टेस्ट करायची आहे. आणि जे पोस्ट हॉस्पिटलायझेशन असतं, म्हणजे आता तुम्ही हॉस्पिटलमधून तुमचं ऑपरेशन करून माघारी आला, पण त्याच्यानंतर पण बऱ्याचशा तुम्हाला टेस्ट करावं लागतात की बाबा तुमचं जे सर्जरी झाली होती ते सगळे नीट झाली की त्यासाठी परत एक्सरे करा, त्याच्यासाठी परत एम आर आय करा किंवा परत ब्लड टेस्ट करा. बरं, हे सगळं जरी नाही केलं तर तुम्हाला सर्जरीनंतर तुम्हाला काही ना काहीतरी गोळ्या खाव्या लागतात, काहीतरी औषधं प्यावी लागतात. ह्या सगळ्या गोष्टींचा पण खर्च आहेच ना. असं नाही की फक्त तुम्हाला तुमचं जे ॲडमिट झालं आहे आणि ते सर्जरी झालं तेवढाच खर्च आहे. तर हे खर्च प्रत्येक पॉलिसीमध्ये प्री हॉस्पिटलायझेशन म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या आधीच्या तीस दिवसांचा असतो आणि तुमच्या हॉस्पिटलमधून तुम्ही बाहेर आल्यानंतर साठ दिवसाचा असतो. पण जी मी पॉलिसी घेतली याच्यामध्ये हॉस्पिटलायझेशनच्या आधीचे साठ दिवसापर्यंतचे खर्च ते कव्हर करतात. म्हणजे दोन महिन्यापूर्वीपर्यंतपासूनचे जे पण तुमचे खर्च असतील ते सगळे कव्हर होतात. नंतर तुमचे ऑपरेशनचे, तुमचे हॉस्पिटलायझेशनचे जे खर्च आहेत ते तर आहेच, आणि त्याच्यानंतर एकशे ऐंशी दिवसापर्यंतचे सगळे खर्च हे कंपनी उचलते. म्हणजे तुम्हाला पूर्ण कोणताच खर्च करायची गरज नाही, आधीचा पण, नंतर पण आणि ऑपरेशनचा पण. तर हा सगळ्यात बेस्ट पॉईंट होता ह्या पॉलिसीचा. आता सातवा पॉईंट हा खूप इंटरेस्टिंग आहे, जो कोविडमध्ये खूप जास्त लोकांनी वापरला, तो म्हणजे AYUSH treatment, home treatment, ambulance ह्या सगळ्या गोष्टी. आता याचा अर्थ काय होतो, आता बऱ्याचशा वेळेस आपल्याला असं काहीतरी ट्रीटमेंट असते जे आपण घरच्या घरी करू शकतो, किंवा एखादी तुम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायची आहे, किंवा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाही जे कोविडमध्ये होत होतं, त्यासाठी ते लोक घरी ट्रीटमेंट घेत होते, तर ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च पण ही पॉलिसी उचलते. पण जे कॉर्पोरेट पॉलिसी असते, जे कंपनीची पॉलिसी तुम्हाला मिळते, त्याच्यामध्ये हे सगळं कव्हर होत नाही. तर हा खूप जास्त बेनिफिट देणारा पॉईंट आहे. जर का तुम्हाला हॉस्पिटलमध्ये न जाता एखादं आयुर्वेदिक औषध घ्यायचं आहे, तर ते सुद्धा सगळे खर्च याच्यामध्ये कव्हर होऊन जातात. आता आठवा पॉईंट जो खूप जास्त भारी आहे, जो ॲड ऑन आहे. ॲड ऑन म्हणजे तुमची ही पॉलिसी आहे ते आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही एक्स्ट्रा पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर त्यातलं पहिली गोष्ट म्हणजे अनलिमिटेड रिस्टोरेशन. म्हणजे काय की तुमचं जे कवर आहे, जे तुमचं वीस लाखाचं, ते संपल्यानंतर तुम्हाला जर का अजून पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला थोडासा प्रीमियम जास्त द्यावा लागतो. म्हणजे जर का तुम्ही वीस हजार ऑलरेडी पैसे भरताय, त्याच्यावरती तुम्हाला अजून एक दोनशे रुपये तीनशे रुपये काहीतरी भरावे लागतात, जेणेकरून तुमचं जर का कवर संपलं तर परत तुम्हाला वीस लाख रुपये मिळतात. आता दुसरा ॲड ऑन जो ह्या पॉलिसीसोबत तुम्ही घेऊ शकता त्याला म्हणतात की क्रिटिकल इलनेस कवर. म्हणजे असा काहीतरी तुम्हाला जर का हेल्थ इश्यू, हेल्थच्या रिलेटेडचा इश्यू झाला, जसं की तुम्हाला काहीतरी हार्टच्या रिलेटेड मेजर इश्यू झाला, किडनीच्या रिलेटेड किंवा कॅन्सर वगैरे काही डिटेक्ट झाला, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक लमसम अमाऊंट ह्या इन्शुरन्स पॉलिसीकडून मिळते. आणि तिसरा ॲड ऑन ज्याला म्हणतात की हॉस्पिटल कॅश. म्हणजे काय की जेवढे तुम्ही दिवस हॉस्पिटलमध्ये आहेत तेवढ्या सगळ्या दिवसांसाठी तुम्हाला एक लिमिटेड अमाऊंट ह्या health insurance पॉलिसीकडून मिळते. म्हणजे समजा तुम्ही पाच दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिटेड आहेत, तर तुम्हाला हे हॉस्पिटलमधला जे खर्च असतो त्यासाठी तुम्हाला health insurance पॉलिसी पैसे देते. ते लिमिटेड असतात, जसं की तुम्हाला हजार रुपये मिळतील, दोन हजार रुपये मिळतील, ते तुमच्या पॉलिसीवरती डिपेंड करतं आणि जे तुम्ही ॲड ऑन घेतला त्याच्यावरती डिपेंड करतं. तर तुम्ही ते खर्चासाठी पैसे वापरू शकता. तर ह्या सगळ्या आठ गोष्टी मला ह्या पॉलिसीच्या खूप जास्त आवडल्या. आता तुम्हाला सांगतो मी ही पॉलिसी घेतली कशी. आता ही पॉलिसी घेण्यासाठी मी डिट्टो जी कंपनी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता. तर आता हा जो व्हिडिओ हा स्पॉन्सर्ड नाही आहे, हा माझा रिअल एक्सपिरियन्स आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. डिट्टो ही कंपनी जी आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला समोरासमोर बसून सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करतात, मराठीमध्ये एक्सप्लेन करतात की तुम्ही ही पॉलिसी कशी घ्यायची, ह्यामध्ये तुम्ही काय ॲड केलं पाहिजे, काय ॲड नाही केलं पाहिजे, नंतर तुम्ही हे डॉक्युमेंट सगळे कसे फिल करायचे, कोणत्या चुका नाही करायच्या. कारण की हा health insurance घेताना खूप जास्त अवघड अवघड गोष्टी असतात ज्यामध्ये आपण कन्फ्यूज होऊ शकतो. त्यासाठी health insurance घेताना डिट्टोकडून घेतला तर तुम्हाला ते प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी डिट्टोकडून का घेतला, इन केस मला जर का हॉस्पिटलायझेशन होण्याची गरज पडली किंवा कुणालाही होण्याची पडली गरज, तर त्यावेळेस डिट्टो कंपनी तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता की मला अशी अशी गरज आहे, तुम्ही मला प्लीज हेल्प करा. तर त्यावेळेस ते तुम्हाला इमिडिएटली मदत करतील. त्याच्यासाठी मी ह्यांच्याकडून health insurance पॉलिसी घेतली. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, मी स्पॉन्सर नाही करत. पण जर का तुम्हाला खरंच कॉन्टॅक्ट करायचं असेल एखाद्याला, जेणेकरून तुम्हाला जर का हे डिट्टोकडूनच health insurance पॉलिसी घ्यायची असेल, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर का हा व्हिडिओमधून काही चार गोष्टी चांगल्या कळल्या असतील जेणेकरून तुम्ही health insurance घेऊ शकाल, तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला हेल्थ इन्शुरन्सबद्दल काहीही डाऊट असतील किंवा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching, stay curious आणि पुढच्या शनिवारी भेटूयाच आपण. Bye bye.